नमस्कार मंडळी, Bigg Boss Marathi season 5 winner Suraj Chavan आता लवकरच आपल्याला लग्न मंडपात दिसणार आहे. त्याची पण लगीनघाई चालू आहे. तुम्ही पाहू शकता ती खाली बसली आहे, जी दागिने घालून बसली आहे ती त्याची बायको आहे, होणारी बायको आहे. तिचं नाव आहे संजना. त्याने सूरज चव्हाणने काय केलं माहिती आहे? अंकिता ताईला म्हटला, तूच माझ्या लग्नाची खरेदी कर, तूच मला मदत कर. म्हणून अंकिताने त्यांना तिच्या एका ओळखीच्या शॉपमध्ये घेऊन गेली आणि मस्तपैकी दागिने सिलेक्ट करत होती आणि ती मस्तपैकी तयारी करत होती, त्याला मदत करत होती. नंतर तिने इकडे त्या दोघांनाही घरी केळवणाला बोलवलं होतं. तिच्या घरी तिने सूरजचं आणि त्याच्या होणाऱ्या बायकोचं मस्त असं केळवण केलं. तर Suraj Chavhan तुम्हाला आवडतो का ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सूरज अंकिता ताईला असं पण म्हटला, ताई तूच मला मदत कर, मला काही कळत नाही आहे, तूच बघ कुठले दागिने घ्यायचे आणि कुठले नाही ते. तेव्हा अंकिता त्याला म्हटली, अरे असं कसं, तू सांग ना, तुझी बायको आहे, तुला कशी वाटते, चांगली दिसते आहे का? तर मग तो तर लाजतच होता. तुम्हाला माहिती आहे ना Suraj Chavhan असा लाजवटच आहे, तसाच तो लाजत होता आणि तो म्हटला, नाही ताई, तू बघशील ते दागिने घे. म्हणून अंकितानेच त्याच्या लग्नाचे खरेदीला त्याला मदत केली आहे. तुम्हाला अंकिता ताई आणि सूरजचं नातं आवडतं का ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बिग बॉसमध्ये दोघांचं पण बॉन्ड एक नंबर होता. तो बिग बॉसचा सीझन मी संपूर्ण पाहिला आहे. तुम्ही पण बिग बॉसचा सीझन पाहिला होता का ते पण सांगा. आणि त्याची बायको पण मस्त अशी उखाणा घेते बरं का. आता ती म्हणते Suraj Chavhan हा माझाच आहे, अशी ती उखाणा घेत असते आणि सूरज तेव्हा लाजून लाल होत असतो. तुम्हाला सूरज आणि संजना या दोघांची जोडी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.